हम्म, आज नो किचन. थोड्या वेळ इथे बसून बोलू, नंतर मग लागते कामाला. बोल, गुड मॉर्निंग. कसं आहेस? बोल रे. आवाज येतोय का? हाय क्रिश, हाय. मी बरा आहे ताई. कालचं सांगितलंस ना म्हणून विचारते. ठीक आहेस ना? मला वाटलं आज पण नाही येणार. क्रिश, झाला का नाश्ता? चहा नाश्ता झाला? काय म्हणली? मी ह्याला म्हणते, कुशलला म्हणते, कुशलला. म्हटलं बरं आहेस ना? हो ताई, सुटली ती, जाऊ दे, उगाच त्रास कशा. आजारी होते का? आजारी होती का?
अ, हो, जेवण पचत नव्हतं तिला. ओके ओके, अच्छा. ट्रीटमेंट वगैरे झालेली का? ओके, जाऊ दे, मी आता विषय काढला तर पुन्हा तुला त्रास होईल. बोलू बाकीचं बोलू, चल. बोल क्रिश, बोल. ओ वाव, आज प्रॉन्स पुलाव केला. ओके ओके, छान छान. ट्युजडेला खातोस तू? अरे कसं होणार बोलणं? मी तिला स्नॅपचॅटवर मेसेज केलाय, काही रिप्लायच नाही आलाय. आणि इकडे मी बघ लाईव्ह घेते, पण ती कुठे येते हल्ली? ती हल्ली दिसतच नाहीये ना लाईव्हला. ओके ओके, तुमच्याकडे मंडे आहे. हां, बरोबर बरोबर. अजून <laughs> दुसरा दिवस नाही लागला तरी पण मंडेला पण खाता का? ओके, खातोस तू तर ठीक आहे. मी संडेला अं, आता गेल्या संडेला अं, हे बनवलेलं, कलेजी बनवलेलं, कलेजी. पण खाणारी कोण मीच, बाकी कोणीच नाही. विशाल, हाय विशाल. अच्छा, तू रोज खातो. ओके ओके, असं वार वगैरे असं काही नसतं का? Okay, like done. Thank you, thank you so much, thank you. Vishal, झाला का चहा वगैरे? का डेअरीमध्येच आहेस? हां, कलेजी जास्त लोकांना नाही आवडत, पण मला आवडते खूप. आमच्या घरी अ, मलाच जास्त आवडते, बाकी नाही आवडत कोणाला. लावा आमच्या कमेंटला आग. अरे हाईड झाली का? अरे वाचली मी तुझी कमेंट, वाचली तुझी कमेंट. तुला ऐकू नाही आलं का? मी बोलले ना की माहिती नाही ती, रिप्लायच नाही आला मला अजून पण. मला अजून रिप्लायच नाही आलाय तिचा. मटन की चिकन? हे चिकन, चिकन. मटणाचे कलेजी तर खूप महाग असणार आहे. ते पण आधी सांगायला आधी सांगावं लागत असेल है ना?
अजून मी आज गोधडीमध्ये आहे. अरे बाबा, हा अजून उठलंच नाही तू. काय रे बाबा, आज लेट? आज काम वगैरे काय करायचं मूड नाही का? अच्छा, बाईकवर होता. हा, मी म्हणाले की मी तिला मेसेज केला पण मला काही रिप्लाय नाही आलाय अजून. म्हणून तुला विचारलं ना मी की मला स्क्रीन, मी तुला बोलले ना काल की मला स्क्रीनशॉट सेंड कर तिच्या आय डीचा, कारण मी जिथे मेसेज केलाय तो बरोबर तिलाच गेलाय का कुणा अजून कोणाला गेलाय, म्हणून तुला बोलले. Hello Govind, hi, good morning. करायचंय ना? अच्छा, करायचंय करायचंय. उठा मग, थंडी जास्त आहे वाटतं. साडेआठ वाजले यार. कोण हसतं यार? जोक मारला काय मी? आता आमच्याकडे फक्त एक बाकी राहिला. आधी आमच्याकडे तीन कुत्रे आणि चार मांजरी होत्या. हळूहळू. अरे बाबा, अरे त्यांचं ते बाबा खूप काळजी घ्यायला लागते. आमच्या तिथे गावी तर सगळ्यांकडे मांजरी आहेत. हा, इथे काय आहेत सगळ्यांकडे कुत्रे, पण तोच इश्यू असतो बाबा कुत्र्यांचा खूप. ते टाइम टू टाइम त्यांचं जे काही असतं ते सगळं करावं लागतं. खूप खूप केअर करावी लागते ना. राम राम हो दीदी. Gajanan Kadam, Ram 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 Ram. Good morning, good morning, good morning Gajanan. ए हाय गीतांजली, हाय, खूप दिवसांनी दिसलीस. ए गुड मॉर्निंग. झाला का चहा वगैरे? हाय गीतांजली ताई, काय करते ताई? आज सकाळी सकाळी लाईव्ह चालू केलेली आहे, ते पण जास्त वेळ नाही घेणार म्हणून घड्याळाकडे बघते, कारण की नाश्ता वगैरे बनवायचं आहे मला अजून. कुठे राहतेस? अक्षर अक्षरा सॉरी सॉरी अक्षरा, मी मुंबईमध्ये राहते. नाही झाला चाय. ओके, कुठे आहेस आता? गाडीमध्ये. हाय कुशल दादा, कसे आहात?
मी पण मुंबई. अरे वा, छान छान. स्वागत आहे अक्षरा तुझं माझ्या लाईव्ह वरती. हां, चाय बनवा आले मी. चाय तर बनवलेलीच आहे, ये तू. मी विरार, तू कुठे? ओके ओके, मी तुझ्या जवळच राहते मग. तुझ्या जवळच राहते मी. ठीक आहे, एवढंच सांगेन. काय झालं गीतांजली? ओ, नाईट करून आली आहेस का? ओके ओके, अजून घरी जायला मग टाईम आहे तुला. झोप येते मला पण येते. सकाळी उठले साडेपाचला. उठल्यानंतर पुन्हा तो उठला, मग त्याला झोपवण्यामध्येच माझा पाऊण तास गेला वेस्ट. नाहीतर एवढ्यामध्ये माझा नाश्ता वगैरे बनवून मी नाश्ता करून बसले असते. आता झोप येते, आता थोडा वेळ घेते, थोडासा नाश्ता वगैरे बनवून थोडी कामं करेन, मग बघू जमलं मिळालं झोपायला तर जाऊन झोपणार आहे. मी उद्या दादरला जाणार आहे. ओ बापरे, मी किती मिस करते दादर. काश तू मला आधी भेटली असती यार, मी पण आले असते तुझ्यासोबत शॉपिंगला. सांग ना. अरे तसं नाही अक्षरा, सांगायला मला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण इकडे बरेच जण असतात ना लाईव्हवर, त्याच्यामुळे मला नाही सांगता येत, सॉरी. पण आहे आहे तुझ्यापासून जवळच आहे मी. Like done. अरे किती वेळा लाईक डन करतो बाबा, केलंच ना मगाशी. Hi Neelu, hi, like done, thank you so much, thank you. हो का? हा ना, मग काय. मी जायचे अगोदर माझ्या मैत्रिणींसोबत अ, ह्याला कुलाब्याला जायचे, दादरला जायचे आणि घाटकोपरची शॉपिंग तर माझी फेवरेट होती. <laughs> पण आता कुठेच नाही. आता फक्त ऑनलाईन, सगळं ऑनलाईनच. बोर होते खूप. हा हा, हो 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 हो, पण अक्षरा नंतर कधीतरी सांगेन, ओके. जेव्हा कुणी नसेल ना तेव्हा सांगेन, ठीक आहे. तरी मी तुला सांगितलं एवढं, तरी मी तर ते पण नाही सांगत. अरे दोन, अच्छा अच्छा, दोन मोबाईल आहेत. ओके ओके, पण I D same आहे ना बाबा? I D तर सेम आहे तुझं. माझी कमेंट दिसत नाही का? नाही दिसत आहे. कुठे आहे तुझी कमेंट? ओ सॉरी सॉरी. गीतांजली ताई, दादरला लाईव्ह घे प्लीज, मी खूप मिस करतो माझं. आई शपथ, तू दादरला राहतो? तुझं घर दादरला आहे? अरे वा, अय्या कुशल, म्हणजे तुझे आई वडील आता सध्या दाद दादरलाच राहतात ना? नाही रे, फोटो सेम आहेत. अच्छा, असं हो का? बघू दे आयडीचं नाव. अच्छा अच्छा, five four five double five four five. Okay okay. नाश्ता नाही ना, बिस्किट खाल्ले आता. Good day. तोपर्यंत पोटाला आधार. <laughs> कॅनडा. हो, आई वडील तिथेच राहतात. अच्छा अच्छा. अरे मला माहीतच नव्हतं बाबा तू दादरचं आहे ते. मी एवढं माहिती आहे तू आता सध्या तिथे राहतोस ते, पण तुमचं घर वगैरे दादरला आहे माहीतच नव्हतं, आज कळलं. हो का? अरे देवा. आम्हाला तर पोटाला पण. मग काय करू तुमच्याशी बोलायला बाबा, एनर्जी हवी ना थोडीशी, म्हणून दोन बिस्किट खाल्लेत आता. <laughs> म्हणून मी बघते गडळ. बघू आता कधी करायला मिळतंय. मी ओ my God, wow, Tu air hostess आहे. ओ वाव अक्षरा, मस्त मस्त. ए मग तुला खूप अपडाऊन करावं लागत असेल ना इतक्या लांबून जॉबसाठी? इथून मुंबईला जायचं म्हणजे तर बाबा ट्रेनची इतकी गर्दी. कुठून बोलता? भरत, मी मुंबईमधून बोलते. दोनच खाल्ले, तीन तिघाड काम बिघड म्हणतात ना, म्हणून तीन नाही खायचे. एक तर चार खायचे, नाही तर दोन खायचे, असं मी ऐकलंय कोणाकडून तरी. मग मी फॉलो करते. बाकी काय आता त्यामागचं रिझन काही मला माहिती नाही. हा, भाकरी पण भाकरी करताना ना नेमकं तीन करायचे नसतात, पण ते कधी कधी कमी करायचं म्हटलं तर ते तीनच होतात. मग त्यातून थोडासा एक छोटा हुंडा बनवावा लागतो. छान मिळतं तिकडे. नाही नाही, आणि मेन म्हणजे स्वस्त चीप प्राईजमध्ये मिळून जातं ना बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी. अक्षरा, हो ना, मस्त. मी तर स्टेशन बाजूला शॉपिंग करणार. हां हां, मग तिथून सुरूच होतं की बाजार पूर्ण. पण ते तिकडचा वार असेल ना बाजाराचा, आज आहे का? खूप खूप अगं हो, मी समजू शकते ग बाई. म्हणून मी जेव्हा तुला सांगू अक्षरा, मी मुंबईलाच राहायला होते लग्न होईपर्यंत. पण लग्नानंतर जेव्हा मी मुंबई सोडली, माझा जॉब पण सोडला घाबरून, की बाबा मी इथून तिथे कसं येणं जाणं करू, माझ्याने नाही होणार. एकदा तर ट्रेनमधून ना माझी नेटची स्लीव्ज होती अक्षरा, दादरला हे आपलं प्रभादेवीला गेलेले मी, सिद्धिविनायकला गेलेले. तिथून येताना इतकी बापरे गर्दी होती. मी ट्रेनमध्ये चढले बाबा कशी बशी, पण माझी बॅगच उडवली बाहेर. त्याच्यामध्ये पॅन कार्ड होतं, सगळं होतं. नशीब मोबाईल हातात होता माझ्या. आणि तेवढा तेवढ्यावर नाही भागलं, इथून पूर्ण स्लीव फाटली. आता काय बायकांशी भांडायचं बाबा, आपल्याला नाही जमत ते. मी म्हटलं ना हो, तोबा तोबा, मला जॉबच नको.
मला वडापाव, हां, दादरचा अशोक, हां, तिकडे अ- अशोक वडापाव खूप फेमस आहे ना. मी नाही कधी खाल्ला, कारण की दादरला माझं फार जाणं नव्हतं. जास्त करून मी घाटकोपरला, अंधेरीला जायचे. जाते जाते हा, मी आले आहे ट्रेन आता. चल चालेल चालेल, बाय. छान वाटलं तुझ्याशी बोलून. ये हा पुन्हा अक्षरा. चल बाय. सबस्क्राईब करून ठेव, नोटिफिकेशन येईल. बाय, काळजी घे, बाय. व्हिडिओ टाकू का छोटा? हो चालेल चालेल, टाक ना टाक ना. ताई आता तर मेट्रो चालू झाली. आता मेट्रो चालू झाली आहे ना, मी तेव्हा नव्हती ना बाबा. आणि आता इथून जायचं म्हटलं तर काही इथून थोडी ना मेट्रो आहे. इथून ट्रेनने जा, मग पुन्हा मेट्रोसाठी थांबा. यार. केलं. Thank you so much Akshara, thank you. लगेच चालेल हा. <laughs> मला काय फायदा बाबा, तू जातेस, मी थोडी येते. मी फक्तच बघून खुश होणार है ना. काय चालू आहे ताई अजून? काय नाही चाललंय आमचं, काय रोजचंच. हां, कुशल खुश होणार, कारण की कुशल तिथे राहतो ना कुशल. मग thank you universe, thank you so much ताई. लाईक डन ताई. संदीप, हॅलो संदीप, हाय. <clears throat> ताई आज काय मेनू? आज ना मी काय बनवणार आहे आज? अं, आज अं, मेथीची भाजी आणि भात डाळ बस. तुम्ही कमेंट वाचत नाहीत. अरे बाबा, वाचते की. कोणाची राहिली कमेंट? मुक्तेश, हम्म, कशा आहेत तुम्ही? मी बरी आहे, मी बरी आहे. सॉरी सॉरी हां, बोलण्याच्या ह्याच्यामध्ये मी अं, काही कमेंट मिस केल्या असतील तर सॉरी सॉरी. भूक लागली, भूक लागली तर खा ना बाहेर काहीतरी. मेनू नाव नको ओव्हा काढू प्लीज. मेनू. होय बाबा, खूपच भूक लागली बाबा गीतांजलीला. गीतांजली मस्त वडापाव खा आता बाहेर, मस्त गरम गरम. आमच्याकडे रात्रीच घरच्या. अच्छा अच्छा, रात्रीच ठरतं. हम्म. माझे मिस्टर असले की मी पण मनातल्या मनात ठरवते की उद्या काय करायचंय. नाहीतर मी एकटी असते तेव्हा मी नाही एवढं हे करत. जे काय असेल फ्रीज उघडायचा, फ्रीजमध्ये बघायचं कुठल्या कुठल्या भाज्या आहेत, जी पटकन होईल ती बनवायची. टायमिंगनुसार बनवते मी. टायमिंग भरपूर असेल तर मग अ, थोडंसं मेहनत करून बनवायचं करायचं, आणि जर टाईम कमी असेल तर पटकन इन्स्टंटली काय बनते ते बनवायचं. तर पालेभाज्या वगैरे बनवायच्या म्हटलं की मग ते धुवा, चिरा, खूप टाईम जातो. मी पण काल केलेली मेथीची पराठे कसरी. ओ वाव, वैभव हाय, कसा आहेस? खूप दिवसानंतर. काल काल छान वाटलं तुझ्याशी बोलून इतक्या दिवसानंतर. मी पूजाताईच्या लाईव्हला गेले, पण पूजाताईच्या लाईव्हवर मला मला काल चार जणांशी बोलायला भेटलं, जे ज्यांच्यासोबत इतके दिवस झाले काही बोलणंच नव्हतं होत. Good morning, good morning. पती काय पाटील? ए नील, नील आहेस ना तू? गीतांजली उद्या बोलू आपण. हो हो, चालेल चालेल चालेल, उद्या बोलू. ए नील आहेस ना तू? कुशल बाय गीतांजली ताई, शुभ सकाळ. शुभ सकाळ नील. डीपी वरून ओळखलं, नाही तर तुझं तर I D change आहे ना, मला कसं कळणार? चल ताई, बैलाला आंघोळ घालतो गरम पाण्याने. ओके ओके, चालेल चालेल. जातो मी शॉप. अरे तू होतास कुठे आधी जायला? काय बोललात नाही काय नाही. मला तर वाटलं मगाशीच गेलास. हो मी पाहिले ना, तुम्हा मी कमेंट पण केली ना तीन चार व्हिडिओ खाली. मगाशी सकाळी हातात मोबाईल होता, पटकन तुझी कमेंट दिसली वायटीवर, तर मी चेक करतच असते ना कमेंट्स रिप्लाय देण्यासाठी. तुझी कमेंट दिसली, रिप्लाय द्यायला गेले, मग तीन चार व्हिडिओ पाहिले, बाकीचे पाहायचेत अजून. शुभ सकाळ मुक्तेश, शुभ शुभ सकाळ. कुठून बोलतोयस तू? जॉईन पण केलं आहे ताई, रिटर्न कर ताई. ओके ओके संदीप, ओके मी बघते नंतर. कमेंट करा जे जे कोणी नवीन आहेत आणि ज्यांचे चॅनल आहेत त्यांनी मला कमेंट करा, म्हणजे मला मग त्यांच्या चॅनलवर जाणं इझी जाईल, कारण मी कोणाला सर्च नाही करू शकत. सॉरी, चॅनल नाही सापडत. मुक्तेश पुणे, ओके पुण्यामधून. Mister unknown hi, mister unknown hi. <laughs> Kushal ताई, तू साऊथ मुंबई फिरली आहे का? मस्त खिमा पाव. नाही रे बाबा, मला आमचे पप्पा असे होते की अ, ते पोलीसमध्ये म्हटल्यावर त्यांना टाईमच नाही मिळायचा आम आम्हाला कुठेतरी फिरवायला वगैरे. आणि मी मैत्रिणींसोबत नाही कधी फिरले, कारण घरामधून अलाव नव्हतं इकडे तिकडे फिरणं. माझी लाईफ अशी होती, फक्त घर, कॉलेज, शाळा, जे काय असेल ते. आणि आता लग्न केले तर मिस्टरांना पण टाईम नाही. Krish tata bye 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 bye. Muktesh, तुम्ही कुठे राहता? मी मुंबईला राहते. हां, मी ना, मी माझी मुलं मोठी होणार ना, त्या मुलांसोबत फिरणार मस्त. दोन्ही माझे मुलगे आहेत ना, माझ्या दोन्ही मुल मुलांसोबत खूप फिरणार आहे मी. मग मी हसबंडला पण नाही मस्का लावणार. त्यांना नाही आवडत फिरायला जास्त. अरे देवा, काय झालं? अरे देवा.
मागे तर मी अ, माझ्या माझ्या मोठ्या मुलाला घेऊन गेलेले, पिक्चर बघून आले मस्त. तो आणि मी मस्त आम्ही दोघांनी एन्जॉय केला. तेव्हा तर तो सिनियर के जीला होता काहीतरी गेल्या वर्षी. दोघं छोटे मोठे झाले की त्यांची मग काय मस्त आहे की नाही. आणि त्यात मला दोन्ही मुलगेच आहेत म्हटल्यावर काही टेन्शनच नाही. फिरायचं दोन्ही मुलांसोबत. <laughs> आई शपथ, म्हातारी नाही होणार मी इतक्या लवकर. <laughs> बरोबर बरोबर. माझा मुलगा उठला.